सभी लोगों से नम्र निवेदन है, कृपया तालाबंद हो जाइए, शोभा यात्रा आ रही है.
नवीन पर्व आता सुरू झालेला आहे असं मी म्हटलं तर ते योग्य ठरेल.
चैत्राच्या पहिल्या दिनी या जमूया, वसंत ऋतूचे स्वागत करूया.
हो, चैत्राच्या पहिल्या दिनी या जमूया, वसंत ऋतूचे स्वागत करूया.
खणबत्तासे बांधून गुढी उभारूया.
तर वर्षानुवर्ष विजिगीषू मानसिकतेतून संपूर्ण जगाला ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आम्ही भारतीय आहोत, असे आम्ही हिंदू आहोत.
परंपरेला नव्याने जगूया, चला साजरा करूया gudi padwa, मराठी परंपरेला नव्याने जगूया, चला साजरा करूया gudi padwa, मराठी परंपरेला नव्याने जगूया.
हा हिंदू गर्जनेचा निनाद हा आसमंती अशाच प्रकारे बुलंद होत राहो, हीच आजच्या प्रसंगी सर्वांना शुभेच्छा.